नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आठवणीने नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया ओव्या. थोर माता भीमाई, पिता रामाजी भाग्यवान. थोर माता भीमाई, पिता रामजी भाग्यवान. पोटी जन्मले भीमराव, पुत्र रतनाची खाण. पोटी जन्मले भीमराव, पुत्र रतनाची खाण. शाळे बाहेर बसून घेतले व विद्याधन. शाळे बाहेर बसून घेतले व विद्याधन. संपादन केले त्यांनी सागरा एवढे ज्ञान. संपादन केले त्यांनी सागरा एवढे ज्ञान. उच्च घेतले शिक्षण परदेशात जाऊन. सुट बूट पोशाखात आले बॅरिस्टर होऊन. सुट बूट पोशाखात आले बॅरिस्टर होऊन. तळपली लेखानी, तळपली व लेखानी, झळकले बाई पान. महाराष्ट्र भूमीच्या पुत्रान लिहिल संविधान. महाराष्ट्र भूमीच्या पुत्रान लिहिले संविधान. लिहून संविधान हुकुमशाहीला घातला आळा. लोकशाहीचा फुलविला देशात व त्यांनी मळा. लोकशाहीचा फुलविला देशात व त्यांनी मळा. करून खोल विचार घेतले व ज्ञान फार. वंचित दुन दीन दुबळ्यांचा झाले भक्कम आधार. वंचित दीन दुबळ्यांचा झाले भक्कम आधार. कायदे पंडित झाले भीमाईचे भीमराव. ज्ञान सूर्य भारताचे जगी गाजत या नाव. ज्ञान सूर्य भारताचे जगात गाजत नाव. ज्ञान सूर्य भारताचे रत्नाची उपमा तया. ज्ञान सूर्य भारताचे रत्नाची उपमा तया. देशासाठी झिजविली त्यांनी अपाटव काया. देशासाठी झिजविली त्यांनी अपाटव काया.
लेखणी बाबासाहेबांची गाजली वलई, लेखणी बाबासाहेबांची जगी गाजली वलई. असा अभ्यासू मानव पुन्हा कोणी होणे नाही, असा अभ्यासू मानव पुन्हा कोणी होणे नाही. करीते महामानवाला, करीते महामानवाला विनम्र अभिवादन, करीते महामानवाला विनम्र मी अभिवादन. जिजले वंचितांसाठी ते जसा जिजावा चंदन, जिजले वंचितासाठी ते जसा जिजावा चंदन. ह्या माझ्या ओव्या स्वरचित आहेत. धन्यवाद.